नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मानिनी मात्र नंदिनीला दिवा लावायला लावते. तेवढ्यात मात्र वसुंधरा तिला थांबवते आणि ती म्हणते, तू विसरतेस का ग, आता नंदिनी नाही काव्या या घरची थोरली सून आहे. आणि त्यामुळे ती काव्याला आग्रह करते, परंतु लगेचच आता काव्या उत्तर देते, मला हे काही मान्य नाहीये. आणि त्यानंतर मात्र आता नंदिनी तिच्याकडे आश्चर्याने बघते. त्यानंतर नंदिनी सगळ्यांसमोर म्हणते, मी लावते दिवा. आणि आता लगेचच मानिनी म्हणते, हो ये तू लाव दिवा. आणि त्यानंतर आता नंदिनी दिवा लावते आणि डोळे बंद करून देवाला प्रार्थना करते, देवा हा जो एक एक तुटलेला तुकडा आहे तो गोळा करून मला सावरण्याचं बळ दे. दुसरीकडे मात्र सगळेजण हात जोडता आणि आता काव्या सुद्धा नाईलाजाने देवासमोर हात जोडते आणि देवाला म्हणते, तू माझ्यावर अन्याय केलेला आहे आणि यातून बाहेर पडायचा मार्ग मला दाखव. दुसरीकडे मात्र आता मानिनी सांगते की घरातल्या सगळ्या मोठ्यांच्या पाया पडून घे आणि आता वसुंधराच्याही पाया पडायला हव्या. तर तेवढ्यात आता काव्या तू मोठी आहे ना, तू पाया पड असं सांगू लागते पार्थसोबत. तेव्हा पार्थ पाया पडायला येतो, परंतु काव्या मात्र येत नाही. आता मात्र नंदिनी तिला घेऊन येते, परंतु ती ऐकत नाही. त्यानंतर आता मानिनी सुद्धा प्रयत्न करते. तर आता लगेचच वसुंधरा म्हणते, आता यात काय प्रॉब्लेम आहे मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायला. इकडे मात्र आता वसुंधराचा चेहरा पाहिला तरी काव्याचा संताप होतो. त्यामुळे ती म्हणू लागते की मला यातलं काही करायचं नाहीये, मला हे लग्न पण मान्य नाही, हे नातं पण मान्य नाही, हे घर पण मान्य नाही, या घरातली माणसं पण मान्य नाही, असं म्हणून आता ती उलट उत्तर देते. आणि आता नंदिनी म्हणते, हे बघ मोठ्यांच्या पाया पडणं हे संस्कार आहेत आणि ते आपल्या आईवडिलांनी आपल्यावर केले आहे ना, तर कर, पाया पड. तरी पण आता काव्या तयार नसते, मला कोणीही समजून सांगू नका असं मात्र ती म्हणते. दुसरीकडे आता लगेचच नंदिनीला पाया पडायला सांगतात. मग नंदिनी पाया पडण्यासाठी वसुंधराच्या पुढे उभी राहते, पण तीही पटकन पाया पडत नसल्यामुळे मंजू लगेचच म्हणते, स्वतःच्या बहिणीला एवढं ज्ञान दिलं पण स्वतः मात्र पाया पडत नाही. तर लगेचच नंदिनी म्हणते, नाही पडणारच आहे मी पाया, पण पाया मात्र जोडीने पडायच्या असताना. आणि असं म्हणून ती जीवाकडे बघते आणि जीवा मात्र तिच्याकडे बघू लागतो. त्यानंतर आता काव्य आणि पार्थ हे आश्चर्याने दोघांकडे बघतात. दुसरीकडे आता मानिनी मात्र जीवाला घेऊन नंदिनीच्या समोर येते. इकडे मात्र नंदिनी आणि जीवा दोघेही जण घरातल्या सगळ्या मोठ्यांच्या पाया पडतात. त्यानंतर आता वसुंधरा सांगते की तुम्ही सगळ्यांच्या पाया पडलात ना, मग आता थोरले दीर आणि जाऊ ह्यांच्या पण पाया पडायची, तुझ्या मोठ्या भावाच्या आणि वहिनीच्या पण पाया पड, असं सांगून आता पार्थच्या सुद्धा ते दोघ जण पाया पडतात आणि पार्थचे हात थरथर करत असतात, पण पार्थ त्यांना दोघांना आशीर्वाद देतो, कारण वसुंधरा त्याला पुन्हा पुन्हा सांगत असते आशीर्वाद दे म्हणून. दुसरीकडे आता ती म्हणते, मग आता तुझ्या मोठ्या जावेचं पण पाया पड. आणि त्यानंतर मात्र पुढे ती म्हणू लागते, तिने नाही कोणाच्या पाया पडल्या पण तिचा मान आपण तिला द्यायला हवा. आणि असं म्हणून आता नंदिनी आणि जीवाच्या डोळ्यात पाणी येतं आणि इकडे सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी आलेलं असतं. आणि आता ते काव्याच्या पाया पडायला खाली वाकू लागतात. तेवढ्यात काव्या मात्र मागं सरकते आणि मानेने नकार देते, तिथून रडतच निघून जाते. दुसरीकडे आता एक एक करून सगळेजण तिथून निघून जातात आणि इकडे आता नंदिनी जीवाकडे बघते. जीवा का असं वागतो आहे या गोष्टीचा प्रश्न तिला पडतो, परंतु आता जीवा सुद्धा तिथून निघून जातो. त्यानंतर मात्र आता नंदिनी देवासमोर हात जोडते आणि देवाला पुन्हा प्रार्थना करू लागते की हे सगळं सावरण्याचं मला बळ दे. दुसरीकडे मात्र आता विक्रम फ्रेश झालेला असतो आणि आजच्या दिवसभरातल्या घटना त्याला आठवत असतात. तेवढं तिथे मानिनी येते आणि दुधाचा ग्लास घेऊन येते. तर आता त्याला दूध प्यायला आग्रह करते. त्यानंतर मात्र त्याच विषयावर त्यांचं बोलणं सुरू असतं. इतक्यात मात्र आता तो म्हणतो, पण तुझी आता जखम वगैरे बरी आहे ना, तुला त्रास नाही होत ना? तर ती म्हणते, नाही हो, आपल्या मुलांच्या दुःखापुढे हा त्रास कसला. आणि त्यानंतर मात्र आता विक्रम म्हणतो, मला सगळं कळत आहे, पण मला असं वाटतं आहे हा विचित्र निर्णय आहे, पण तरी तो माझ्या मनामध्ये सारखा डोकवतो आहे. तेव्हा मात्र मानिनी विचारते, कसला निर्णय? दुसरीकडे मात्र शारदा नंदिनीला फोन करून तिथली चौकशी करते. तेव्हा मात्र नंदिनीच्या डोळ्यामध्ये खूप पाणी असतं, परंतु ती काही सांगत नाही. त्यानंतर शारदा म्हणते, अगं सांग की, मी काव्यालाही फोन केला होता, पण तिने माझा फोन कट केला. तिने आपल्या घरात घालते तसंच थैमान घातलं आहे का गं तिथं, असं विचारू लागते. इकडे मात्र आता नंदिनी मनाशी म्हणते, इथे जे काही चाललं आहे, काव्या वागते आहे त्या वसू आत्या सोबतच मला हे सगळं सावरायला हवं आणि मला आईचं सुद्धा मन जपायला हवं. आईला जर हे सगळं सांगितलं तर आई कोसळेल आणि मानिनी काकूंनी सांगितल्याप्रमाणे मला सुनेचंही कर्तव्य पूर्ण करायचं आहे, असं म्हणून ती आता आईला काहीच सांगत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नंदिनी पुन्हा काव्याशी बोलायला जाते तेव्हा काव्या म्हणते, ताई खरंच हे असंच होणार आहे का? तू माझ्या पाया पडणार आहेस का? असं म्हणून आता ती अजूनच चिडू लागते. दुसरीकडे आता या तिघी जणी मिळून प्लॅन करतात आणि आता रम्या म्हणते की ही नंदिनी सगळं शांतपणे हँडल करते ना, मग आपण त्या काव्याला हाताशी घेऊया आणि असं म्हणून त्या पुढचा प्लॅन करू लागतात. दुसरीकडे विक्रम मानिनीला म्हणू लागतो, हे बघ, जर आपल्या मुलांना हे नातं सहन होत नाहीये ना, तर आपण हे नातं मोडून टाकूया. आणि हे ऐकून मात्र आता मानिनीला प्रचंड धक्का बसतो. आणि इकडे मात्र आता रात्री झोपताना काव्या, नंदिनी या दोघीही रडत झोपलेल्या असतात आणि तिथे मात्र जीवा आणि पार्थ यांच्याही डोळ्यामध्ये पाणी असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.